नमस्कार मित्रांनो, अनेक जणांना घटना माहिती आहे, परंतु पुन्हा थोडक्यात माहितीसाठी सांगतो. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खडकवासला येथील एका गांजा व्यापाऱ्याने कोल्हेवाडी येथे हॉटेलमध्ये बसलेलो असताना येऊन मला जीवे मारण्याची धमकी दिली होती, शिवगाळ केली होती. त्यानंतर मी त्याच दिवशी त्याची तक्रार हवेली पोलीस ठाण्यात केली होती आणि याच्यामागे काहीतरी षडयंत्र असावं याची शंका नेहमी मनात येत होती. संबंधित गांजा व्यापाऱ्याला हवेली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकानेच कट रचून दोघांनी संगनमताने हे माझ्या विरोधात कट कारस्थान केलं होतं. त्याची त्याच दिवशी मी तक्रार त्या गांजा व्यापाऱ्याची केली. त्यानंतर ज्यावेळेस हे याच्या माग मागचे सूत्रधार लक्षात आले आणि जे कट लक्षात आला त्यानुसार पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक त्यावेळेस अंकित गोयल साहेब होते, त्यांच्याकडे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हवेली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांच्या विरोधात आपण लेखी तक्रार केली होती. त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी नवीन त्या त्याच कालावधीमध्ये पोलीस अधीक्षकांची बदली झाली आणि पंकज देशमुख साहेब पुणे ग्रामीणला पोलीस अधीक्षक आले, त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर बारा आणि तेरा फेब्रुवारीला आपण या विरोधात लवकर न्याय मिळावा आणि या अशा प्रवृत्तीच्या पोलीस निरीक्षक असलेल्या सचिन वांगडे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी म्हणून बारा आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी <clears throat> मुंबईतील आझाद मैदानात जाऊन आपण आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस गृह मंत्रालयाकडून चौकशीचं लेखी आश्वासन आपल्याला देण्यात आलेलं होतं आणि चौकशी सुरू होती. दरम्यानच्या काळात अनेक वेळा आपण गृह मंत्रालय असेल, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक असतील, कोल्हापूर पोलीस क्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक असतील, पोलीस महासंचालक असतील, गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, या सगळ्यांकडे याबाबत पत्रव्यवहार करून सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा केला. हवेली उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे याबाबत चौकशी करण्यात आली माझ्या अर्जानुसार. त्यानुसार त्यांच्याकडे मी ज्या काही ज्या गांजा व्यापाऱ्याने धमकी दिली होती त्यानेच परत माझी ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून त्याने हे केलं त्याबाबत त्यांनी माझी माफी मागितली. त्याचे रेकॉर्डिंग, व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग मी चौकशी कामी सादर केली. त्यानंतर त्याच व्यक्तीने ज्याने मला धमकी दिली होती त्याने ज्या हॉटेलमध्ये मला धमकी दिली होती तेथेच येऊन माझी माफी मागितली. त्यावेळी तिथे अनेक लोक बसलेले होते, सगळ्यांनी तो प्रकार बघितला. तो हात जोडून माझी माफी मागत होता आणि ज्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून त्याने केलं त्याबाबत तो सांगत होता की मी त्यांचं ऐकून हे असं केलं, हे करायला नको होतं, तो माझी माफी मागत होता. परंतु मी त्याला सांगितलं की आता मी कायदेशीर प्र पद्धतीने या प्रकरणाचा जो काय तो न्यायनिवाडा करणार आहे आणि त्यासाठी मी पोलीस अधीक्षकांकडे याचा तक्रार अर्ज केलेला आहे आणि त्याचा मी पाठपुरावा करत आहे.
त्यानुसार हवेली पोलीस ठाण्याचं सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे. तेथील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे जबाब जे काही त्यांनी घेतले असतील, त्याच्यानंतर सीसीटीव्ही फुटेज हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. मी रेकॉर्डिंग दिलेला आहे. काही लोक जे समक्ष प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. आता असं असताना आता जवळपास पाच महिने या प्रकरणाला झालेत, या प्रकाराला जे होऊन, आणि पाच महिन्यानंतर आता या अंतिम टप्प्यात आलेले, परंतु अद्याप पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. हा माणूस पोलीस खात्यामध्ये अशा प्रवृत्तीचा माणूस असणं हे समाजासाठी अतिशय धोकादायक आहे. समाजातील चांगल्या घटकांना, जे काही समाजासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार त्यांच्यासाठी हे अशा प्रवृत्तीचे अधिकारी अतिशय घातक आहेत. यांच्यामुळे समाजाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भविष्यातही शक्यता आहे. त्यामुळे असे अधिकारी पोलीस खात्यात असणं हे पोलीस खात्यासाठी सुद्धा शर्मेची गोष्ट आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना कोण पाठीशी घालतंय ही खूप दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे. नेहमी सांगितलं जातं की आम्ही तर चौकशी करू, जे असेल ती कारवाई करू, तो परंतु कारवाई करणार कधी? कारवाईला जर विलंब होत असेल तर तो ही एक प्रकारे अन्यायच आहे. जर कारण नसताना मला याच्यामध्ये एवढा त्रास सहन करावा लागला, एवढा माझ्यावरती अन्याय झाला आणि त्याचे मी सातत्याने विविध माध्यमातून विविध जे काही मला लोकशाही मार्गाने शक्य आहे त्या मार्गाने मी दाद मागण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहणार आहे. मी या प्रकरणाचा पाठपुरावा काही झालं तरी सोडणार नाही. मला धमक्या आल्या, मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, त्यानंतर इतरही मार्गाने मला धमक्याचा दाबण्याचा, हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु मी हे प्रकरण सोडणार नाही, सोडलेलं नाही, सोडणार नाही. आणि अशा माझा सचिन वांगडे ह्या व्यक्तीला नसून तिची जी प्रवृत्ती आहे ना, ज्या प्रवृत्तीने तो हे करण्याचा प्रयत्न करतोय त्या प्रवृत्तीला माझा एकदम विरोध आहे. आणि त्या प्रवृत्तीला अशा पोलीस खात्यामध्ये अजिबात जागा नसली पाहिजे. जी ज्या पोलीस प्रशासनाकडून लोक न्यायाची अपेक्षा करतात त्या पोलीस प्रशासनात जर असे अधिकारी बसलेले असतील, जर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैध धंदेवाल्यांशी संबंध ठेवून ते जर इतर निष्पाप लोकांना जर अडकवण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा लोकांना पोलीस खात्यात राहण्याचा आणि त्यांना ठेवलंच नाही पाहिजे. जे कोणी जबाबदार अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी पोलीस खात्याची इज्जत राखण्यासाठी, पोलीस खात्याला जर समाजासाठी एक चांगला आदर्श घालून देण्यासाठी अशा अधिकाऱ्यांवर अत्यंत तातडीने कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने ते अद्याप झालेली नाही. परंतु मी माझा पाठपुरावा सोडलेला नाही. मी आता या प्रकरणामध्ये पुन्हा काल पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि एक जुलैपर्यंत जर कारवाई झाली नाही तर मी पुन्हा आमरण उपोषण पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन बसून करणार आहे. त्याबाबतची प्रत मी माननीय पोलीस महासंचालकांना पाठवलेली आहे, पोलीस महानिरीक्षकांनाही पाठवलेली आहे आणि इतर जे पुणे शहरात ती हद्द येत असल्याने त्याही पोलीस स्टेशनना मेल करून मी त्याबाबतची माहिती दिलेली आहे. परंतु सर्वात दुर्दैवाची गोष्ट अशी की जर असे अधिकारी असताना, सर्व काही उघड उघड असताना त्या दरम्यानच्या काळात इथे अजूनही इतर घडामोडी घडलेल्या आहेत, ज्या की पोलीस खात्याला मान, पुणे ग्रामीण पोलीस दलाला शर्मेने मान खाली घाले लावणाऱ्या घटना हवेली पोलीस ठाण्यात घडलेल्या आहेत. तरीही अशा अधिकाऱ्याला, जे काही जबाबदार अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला अजूनही इथे ठेवलं असेल तरी अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. त्यामुळे आता तरी जे की वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये आदर आहे, त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि तातडीने अशा अशा प्रवृत्तीच्या अधिकाऱ्याला मी मी माझी पहिल्यापासूनची मागणी आहे, केवळ बदली करून किंवा निलंबन करून हा ही गोष्ट थांबणार नाही. अशी प्रवृत्ती जर संपवायची असेल तर असे अधिकारी पोलीस खात्यातून कायमचे बडतर्फे केले पाहिजे आणि यांना कायमची अद्दल घडली पाहिजे. तर यापुढचे अधिकारी किंवा इतर कोणी जर असा करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते करणार नाहीत. त्यामुळे मी माझी कायमची मागणी तीच असणार की आहे की ह्या प्रवृत्तीला पोलीस खात्यामध्ये जागा नसली पाहिजे, यांना तिथे ठेवलंच नाही पाहिजे, यांना कायमच्या सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. आणि सर्व पुरावे उपलब्ध आहेत. मी म्हणतोय किंवा मी आरोप करतोय अशातला भाग नाही. माझ्या प्रत्येक आरोपाला प्रत्यक्षदर्शींचा, सी सी टी व्ही फुटेजचा, पोलीस स्टेशनचा C C T V footage आहे, ते काही कोणी तयार केलेलं नाही किंवा त्याच्यात कोणी बदलही केलेला नाही किंवा करता येऊ शकत नाही. त्या पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्व घटना त्या दिवशीची तेवीस जानेवारीची संपूर्ण घटनाक्रम आहे. जे की आरोप मी केलेले आहेत त्या आरोपानुसार प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी आहे. मग त्या पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्हीचा आधार घेऊन त्या पोलीस निरीक्षकांवरती आणि अजूनही त्याच्यामध्ये इतर सामील आहेत, परंतु अगोदर या पोलीस निरीक्षकांवरती जे मुख्य या प्रकरणाचे, या घटनेचे, या कटाचे सूत्रधार आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर इतर जे सामील असतील त्यांच्यावरही पोलीस अधीक्षकांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. न्यायाला आता उशीर झालाय, परंतु तरीही हरकत नाही आहे. मी इतके दिवस वाट पाहिली, अजूनही वाट एक जुलैपर्यंत पाहणार आहे आणि एक जुलैला मात्र मी आता हा निर्णायक लढा सुरू करणार आहे. मागे आपण एप्रिल महिन्यामध्ये आंदोलनाची नोटीस दिली होती, निवेदन त्यांना दिलं होतं, परंतु लोकसभेची आचारसंहिता असल्याने आणि जिल्हाधिकाऱ्यांचा त्या संदर्भात आदेश असल्याने आपण त्या आदेशाचा ज्यावेळेस आपल्याला चतुशृंगी पोलीस स्टेशनकडून सांगण्यात आलं, आपण त्याचा आधार राखला आणि त्यांनाही सांगितलं की जर मला दरम्यानच्या काळात न्याय मिळाला नाही तर माझा मार्ग आंदोलनाचा मोकळा असेल. त्यावेळेस त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आपण त्यांचा त्या कायद्याचा मान राखून आपण लोकसभेच्या आचारसंहितेच्या काळात आंदोलन केलं नाही, परंतु अद्यापही आपल्याला न्याय नाही मिळाला नाही. आता आपण एक जुलैपासून हा निर्णायक लढा सुरू करणार आहोत आणि त्या दृष्टीने आपण सर्व तयारी सुरू केलेली आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे सगळे पुरावे यांच्या हाताशी आहेत, सगळ्या काही घटना आहेत जी घडलेल्या आहेत ते सगळे पुरावे आहेत आणि त्याचाच आधार घेऊन कारवाई करायची आहे. कारवाई काय कुठल्याही आरोपांच्या आधारे नाही, तर हे वस्तु वस्तुनिष्ठ पुरावे आहेत त्याच्या आधारे कारवाई करायची आहे. म्हणून पोलीस अधीक्षकांनी आता लवकरात लवकर कारवाई करून मला, मी एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून किंवा अशा घटनेचा एक प्रतिनिधी म्हणून जे की निरपराध लोकांना अडकवलं जातं पोलीस खात्याच्या मार्फत, त्याचा एक भाग असा समजा आणि असा समजून मला न्याय मिळावा आणि अशा प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यावरची तातडीने अशी कारवाई करावी की जेणेकरून इतर कोणी असं करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला जरब बसेल, त्याला आळा बसेल आणि समाजात अशा वाईट घटना किंवा अशा दुर्दैवी घटना घडणार नाहीत. आता याचा दुसरा भाग असा की पुणे ग्रामीणच्या हद्दीत म्हणजे हवेली पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत, जे की अगोदरही सुरू होते. आपण त्याचा सातत्याने बातम्या केला, त्याचाच राग या पोलीस निरीक्षकांच्या मनामध्ये होता आणि म्हणून त्याचा माझा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी, माझ्या जीवाचं बरं वाईट करण्यासाठी त्यांनी हा कट रचला. तो त्यांचा सक्सेस झाला नाही, त्यांनी जे केलं ते सक्सेस झालं नाही.
ते तो कट मी हाणून पाडला, तो उद्ध्वस्त केला. त्याची चीड त्यांच्या मनामध्ये आहे. ते अजूनही आता गुंडांना, अवैध धंदेवाल्यांना हाताशी धरून ते सद सध्याही पदावरती आहेत, दबाव टाकू शकतात. त्यांना काय पाहिजे ते गुन्हेगारांचा वापर करून करू शकतात. त्यामुळे माझी तर मागणी पहिल्यापासून होती की त्यांना ह्या पदावरून पहिलं दूर करायला पाहिजे होतं आणि मग निष्पक्ष चौकशी झाली असती. तरीही चौकशीला माझी काही हरकत नाही, झाली ती झाली. यांना आता अशी अद्दल घडवली पाहिजे की पुन्हा ही असं करण्याचं धाडस हेच नाही तर इतरही कोणी अधिकारी अशा पद्धतीने करणार नाहीत. यासाठी पोलीस अधीक्षकांनी तातडीने या पोलीस निरीक्षकांवरती कारवाई करणं करावी अशी माझी मागणी आहे. आता मी एक जुलैपासून हे आंदोलन सुरू करणार आहे आणि जर आता न्याय मिळाला नाही तर येत्या अधिवेशनात मी मुंबईला जाऊन त्या ठिकाणी मी काही न सांगता माझ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार आहे. हा मी आताच त्यानंतर त्यावेळेस मी मात्र निवेदन आता कुठलंही देणार नाही. निवेदन देऊन सर्व प्रकारे आपण प्रशासनाला लोकशाही मार्गाने आपण सहकार्य केलेले आहे, परंतु जर तिकडनं आपल्याला सहकार्य होत नसेल तर कायदा फक्त आपण सर्वसामान्य माणसांनीच पाळायचा का, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे मी त्यावेळेस त्या कायद्याचा विचार करणार नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षकांना माझी विनंती असणार आहे की कृपया त्यांनी आता लक्ष घालून या प्रकरणामध्ये मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मी सर्व लोकप्रतिनिधींना पत्र दिलेलं आहे, सर्वांची ही गोष्ट कानावरती घातलेली आहे. काय धंदे या पोलीस स्टेशनच्या स्टेशनच्या हद्दीत चालतात याविषयी सगळ्यांना सर्व माहिती आहे. सर्वांना त्याबाबतची माहिती आपण लेखी निवेदनाद्वारे दिलेली आहे. परंतु जर सगळेच मूग गिळून गप्प राहत असतील तर सामान्य माणसालाही काही अधिकार आहेत, त्या अधिकाऱ्यांचा वापर मी करणार आहे. त्या अधिकाऱ्यांचा वापर करूनच मी हे आंदोलन करणार आहे. पुढचंही मी आंदोलन ते मात्र कुठलंही निवेदन न देता मी मुंबईत मंत्रालयासमोर जाऊन करणार आहे. धन्यवाद.